आतापर्यंतचा कोरीव लेखातला उल्लेख आपण देवीचा बघितला होता, पण तसं करवीर kashi किंवा दक्षिण kashi असं म्हणलं जातं कोल्हापूरला, पण त्याचा उल्लेख कुठल्या कोरीव लेखात आढळतो का?
हो, येस. म्हणजे कोल्हापूरची ख्याती दक्षिण kashi ही फक्त karveer महात्म्यातच सापडत नाही, तर ती कोरीव लेखामधूनही दिसते. आणि आपण आधीही काही कोरीव लेख बघितले ज्याच्यामध्ये कोल्हापूरला शिवक्षेत्र असं म्हटलं गेलेलं आहे आणि आपल्यालाही माहिती आहे की kashi म्हटलं की ऑफकोर्स तिथे विश्वनाथ म्हणजे शिवाचं अधिष्ठान तिथे आहेच, हे समीकरण स्पष्ट होतं.
हो.
त्यामुळं kolhapur शिवक्षेत्र म्हणून तर फेमस होतंच आणि ही ख्याती शिलाहारांच्या नंतर जे यादवांची सत्ता येते कोल्हापूरवरती, ख्याती कंटिन्यू राहिलेली आहे. म्हणजे यादवांच्या कोरीव लेखामध्ये तसे उल्लेख येतात की शिवक्षेत्र आणि शिवक्षेत्रात नांदणाऱ्या महाकाली, mahalakshmi आदी देवतांचा जय जयकार असो वगैरे असे काही उल्लेख कोरीव लेखात सापडतात. कोल्हापूरची ख्याती दक्षिण kashi म्हणून जो उल्लेख आपल्याला सापडतो तो 1257चा तो उल्लेख सापडतो.